मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात एक दुपार, ऊन तापलेलं, रस्त्यावर गाड्यांची धावपळ आणि अचानक एक गोळीबार होतो. एका मोटरसायकलवर आलेले चार माणसं, लक्ष एकच, मुंबईचा सर्वात सिनियर आणि धडाडीचा क्राईम रिपोर्टर J Dey. दिवसाढवळ्या रस्त्यांच्या कडेला पत्रकाराची हत्या केली जाते आणि मग सुरू होते सगळ्यात मोठी मीडियाची खळबळ. पोलिसांचा तपास आणि या तपासात एका महिला पत्रकाराचं नाव समोर येतं. होय, एका पत्रकारावर दुसऱ्या पत्रकाराच्या हत्येचा कट रचल्याचा आरोप होतो. ही कथा आहे Jigna Vora, J Dey Murder Case आणि त्यामागचा रहस्यमय प्रवास. पण ही फक्त हत्या नाही, ही आहे सत्ता, स्पर्धा, गुन्हेगारी आणि माध्यम विश्वातल्या काळ्या वास्तवाची कथा. आज Viral charchaमध्ये आपण हाच रहस्याचा दरवाजा उलगडणार आहोत. चला तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Viral charcha. J Dey नाव ऐकून तुम्हाला लगेच आठवेल मुंबईचं अंडरवर्ल्ड, कारण या नावामागे होती गुन्हेगारीच्या जगाची खरी कहाणी उघड करणारी एक व्यक्ती. J Dey हे वरिष्ठ क्राईम रिपोर्टर होते. त्यांनी छोट्या राजनसारख्या डॉनच्या कहाण्या लिहिल्या आणि माफियांच्या हालचाली उघड केल्या. आणि मग आला तो दिवस, अकरा जून दोन हजार अकरा, मुंबईतील पवई. दुपारचे साडेबारा वाजता J Dey आपल्या गाडीवरून घरी परतत होते. अचानक एक बाईक जवळ येते आणि गोळ्यांचा वर्षाव सुरू होतो. पाच गोळ्या झाडल्या जातात. J Dey घटनास्थळीच कोसळतात. मुंबई हादरते, कारण हा खून फक्त खून नव्हता, हा होता पत्रकारितेवर हल्ला. पोलिसांवर प्रचंड दबाव होता. सोळा दिवसांनी मुंबई पोलिसांचे कमिशनर अरूप पटनाईक पत्रकार परिषदेत जाहीर करतात, सात आरोपी अटकेत आहेत. छोटा राजनचा या खुनात हात असल्याचं स्पष्ट होतं. पण या गुन्ह्यात एक महिला पत्रकाराचं नाव समोर येतं. होय, ती म्हणजे Jigna Vora. जिग्ना मुंबईत जन्मलेली गुजराती वैष्णव कुटुंबातील मुलगी. लहानपण साधं, पण स्वप्न मात्र मोठी. वडील दुबईत नोकरी करत असे. विलासी जीवन, पण स्थैर्य नाही. शिक्षण पूर्ण झालं आणि लग्न झाले एका अभियंत्याशी. पण तिथेही आयुष्य गोड नव्हतं. पतीचं दारूचं व्यसन, कौटुंबिक ताणतणाव. मुलगी झाली आणि दुर्दैवाने एका महिन्यातच तिचा मृत्यू झाला. पुन्हा गरोदरपण झालं, मुलगा झाला, पण संसार कोसळला होता. जिग्ना घर सोडते, घटस्फोट घेते आणि ठरवते आता नवीन आयुष्य सुरू करायचं. वकिलाचं शिक्षण झालं होतं, पण तिने निवडली पत्रकारितेची वाट. सोमय्या कॉलेजमध्ये पत्रकारितेचा कोर्स, त्यानंतर फ्री प्रेस जर्नल, मग मुंबई मिरर. हळूहळू ती क्राईम रिपोर्टिंगच्या जगात शिरते. तिथेच सुरू होते खरी स्पर्धा, कारण या बीटवर आधीच एक नाव गाजत होतं, J Dey. ते अनुभवी, प्रभावी आणि खबरदारीने काम करणारे.
तर जिग्ना महत्वाकांक्षी पण कमी अनुभवाची. दोघांमध्ये तशी थेट स्पर्धा नव्हती, पण कटुता नाकारता येत नव्हती. काहींना वाटायचं जिग्ना जेडेवरून जळते. हत्या झाल्यानंतर पोलीस तपासात एक धक्कादायक वळण येतं. आरोप होतो की जिग्ना वोरानेच छोटा राजनला भडकवलं. तिने जेडे यांचा फोटो, मोटरसायकलचा नंबर राजनच्या टोळीला दिला. एवढंच नाही तर जिग्नावर मकोका लावण्यात आला. कल्पना करा, जे शब्द रोज ती इतरांवर लिहायची, मास्टरमाइंड, सूत्रधार, ती आता तिच्याच नावासोबत जोडले जातात. पोलीस म्हणतात छोटा राजनसोबत जिग्नाचं संभाषण होतं. फोन टेप्स आहेत, एस एम एस आहेत, धमक्या आहेत, मीडियासुद्धा पेटून उठते, हेडलाईन्स ओरडतायत, पत्रकारच पत्रकाराच्या हत्येचा कट रचतो. जिग्नाच्या शब्दात सांगायचं तर ज्या लोकांबरोबर मी रोज बसायचे, ज्यांच्यासोबत मी बातम्या बनवायचे, तेच आता माझ्या अटकेची हेडलाईन बनवत होते. नोव्हेंबर दोन हजार अकरा, मुंबई शाखेचं पथक तिच्या घरी पोहोचतं. चौकशीसाठी आमच्यासोबत या. आणि मग अटक होते. न्यायालय बंद असल्यानं जामिनीचा शक्यता नाही. थेट भायखळा जेलमध्ये पोहोचते आणि इथून सुरू होतं तिचं भीषण वास्तव. जिग्ना लिहिते, माझी मासिक पाळी सुरू होती तरी कपडे काढायला सांगितले, सॅनिटरी पॅडही तपासले, डोळ्यात अश्रू होते पण ती गप्प राहिली. भायखळा जेल म्हणजे फक्त चार भिंती नाहीत, ती एक वेगळं जग आहे. गुन्हेगार, हत्यारे, दरोडेखोर, सेक्स रॅकेटमधल्या महिला, त्या सगळ्यांसोबत आता ही पत्रकार होती. तिने ज्या कैद्यांवर कधी कथा लिहिल्या त्यांच्यासोबत ती राहत होती. तिने लिहिलं, तुरुंग म्हणजे सुधारणा केंद्र नाही, ते नवीन गुन्हेगार तयार करणारं ट्रेनिंग कॅम्प आहे. तिथे प्रोमिता नावाची कैदी होती, जिचा तुरुंगात दबदबा होता. काही महिला पहारेकऱ्यांशी तिचे संबंध होते. तिथे होती सलमा सीमा, जी जिग्नाला बाहेर पडल्यावर नोकरी देऊ म्हणाली, पण ती नोकरी काय होती? वेश्या व्यवसायात. त्या क्षणी जिग्नाच्या डोळ्यात अश्रू थांबलेच नाही. एकवीस फेब्रुवारी दोन हजार बारा जिग्नाचा वाढदिवस होता आणि त्याच दिवशी आरोपपत्र दाखल झालं. पोलीस म्हणाले, धमकीचे मेसेजेस, छोटा राजनसोबतच्या टेप्स, फोटोचा पुरावा, पण पुरावा पक्का नव्हता. दोन हजार पंधरामध्ये केस सी बी आयकडे गेली. Chhota Rajan भारतात आला, पण पुरावा काय, तोच प्रश्न कायम राहिला. मे दोन हजार अठरामध्ये मकोका कोर्टाने निकाल दिला. जिग्ना निर्दोष झाली. सात वर्षांच्या नरक यातनेनंतर तिला स्वातंत्र्य मिळालं, पण त्या सात वर्षांचं तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. तिने सगळं लिहिलं पुस्तकात आणि नंतर वेब सिरीजमध्ये. होय, नेटफ्लिक्सवरील स्कूप ही सिरीज तिच्याच कथेनं प्रेरित आहे. आज जिग्ना आध्यात्मिक जगात आहे. खगोलशास्त्र, हिलिंग शिकते, पण तिच्या शब्दात हे माझ्यासोबत का घडलं याचं उत्तर मला अजूनही सापडलं नाही. तर ही कथा फक्त एका खुनाची नाही, ही आहे स्पर्धेची, महत्वाकांक्षेची, माध्यम विश्वातील राजकारणाची आणि न्यायव्यवस्थेच्या गुंतागुंतीची कहाणी.
पण एक प्रश्न मात्र कायम राहतो, जर जिग्ना निर्दोष होती तर त्या सात वर्षांचं नुकसान कोण भरून देणार? तिच्या मुलाचं हरवलेलं बालपण, तिच्या आई-वडिलांचं दुःख. पत्रकारिता जी समाजासाठी लढते तिच्याच लोकांना कधीकधी समाजाचं बळी व्हावं लागतं आणि म्हणूनच ही कथा आजही आपल्या मनात घोळते. ही वेदना, हा विचार, कोण खरं कोण खोटं आणि शेवटी कोण जिंकतो. तर तुम्हाला काय वाटतं, जिग्ना खरंच चुकीची होती का? आम्हाला कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.